तर शेळीला गरीबाचं गाय म्हटले जातं, पण आपण काय माहिती का, आपण सगळे शेतकरी परिवारातले, आपण जे नियोजन करतो ते जर नियोजन परफेक्ट केलं तर शेळीसारखा पैसा ह्या पृथ्वीवरती किंवा ह्या मार्केटमध्ये कुठे नाही. भारताच्या दरडोई उत्पन्नापैकी 14% वाटा या शेळी आणि मेंढी या पालनाचा आहे. आपल्या लोकांना महत्व नाही. कोरोना काळामध्ये मी सर दिल्लीला गेलो होतो. कोरोना संपल्यानंतर एका ठिकाणी मोठा बोर्ड लावला होता तिथे दिल्लीमध्ये गौतम नगरला, तर यहाँ पे बकरी का दूध मिलेगा 100 रुपया लिटर. मी बघितलं सर, आमच्याकडे 25 रुपये कोणी घेत नाही बकरीचं दूध. ग्रामीण भागात अशी परिस्थिती आहे, बकरीचं दूध आपण घरी सुद्धा लवकर खात नाही. कारण सांगायचा उद्देश असा आहे की हा इतका चांगला व्यवसाय आहे, पण आपले मराठी माणसं आहे ना, काय होतं माहिती का, आपले मराठी माणसं नेमकं जो व्यवसायामध्ये जास्त पैसा त्याच्यापासून आपण दूर जातो, आपण कंटाळा करतो किंवा आपण एक किळसवाण होऊन बघतो. मी आता परवा एक व्हिडिओ टाकला जातो सर, तुम्ही बघा फेसबुकला बापूसाहेब शिंदे एक त्या आता त्या व्हिडिओला मी परवा टाकला, जवळजवळ 30,000 लाईक आले सर, 30,000 लोकांनी तो व्हिडिओ बघितला.
टाकला टाकला टाकला.
मी थोडक्यात उदाहरण सांगतो आणि मग संपवतो माझं भाषण की मी आता त्या सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यात म्हणून गाव होतं, तिकडे एका कार्यक्रमानिमित्त गेलो आणि गाडी माझी पंक्चर झाली, म्हणून मी तिथं झरं नावाचं गाव होतं, त्याने तिथून एक तुम्हाला 5 किलोमीटर झऱ्यावरती तुम्हाला तिथं पंक्चर काढून मिळेल म्हणे, जवळ दुकान नाही. मग त्या झऱ्या गावाला गेलो, त्या झऱ्या गावात जिथं पंक्चरचं दुकान त्याच्या समोर जे दुकान बघितलं, माणदेश चिकन मटन शॉप, आणि एक मराठी बाई ती ते बकरं तोडत होती. आणि मी हवा भरली नंतर सर मला लक्षात आलं, तोपर्यंत वेळ पंक्चर काढलं म्हणून मी समोरच रस्ता क्रॉस करून त्याकडे गेलो. तर तिची मुलाखत मी आता टाकली फेसबुकवरती. तर मी त्या बाईचं इतकं कौतुक केलं, एक अशिक्षित बाई, म्हटलं ताई तू हा व्यवसाय करते कसं निवडलंय, तर हा तर झाला आमच्या धर्मात नाही, आपल्या हिंदू धर्माशिवाय किंवा मुस्लिम लोकांचा व्यवसाय, म्हणजे कोणी मुसलमान असेल माफ करा, पण म्हणजे मुसलमान लोक हा शक्यतो व्यवसाय करतात, बकरं कापणं आणि विकणं वगैरे, मटण वगैरे. तर त्या बाईचे पती ते बकरं कापायचा आणि ती बाई स्वतः ते मटण तोडून लोकांना विकायची. म्हणजे भाऊ आता श्रावण चालू आहे, म्हणजे धंदा कमी, पण मी रोज कमीत कमी हलक्या हाती 3,000 घरी जाते. म्हणजे किती? म्हणजे 3,000 म्हणजे महिन्याला किती झाले? 90,000 रुपये. ती बाई बरं का एकटी फक्त, नवरा बाकीचे कामं करतो. शेळ्या पाळल्या म्हणजे घरच्याच आपल्या शेळ्या आहे मस्तपैकी, आपल्या गावठी शेळ्या आहे, मस्त बकरं असतात ते सांभाळतो आपण आणि त्या आपल्या स्वतःच्याच पद्धतीने आपण चालू केले. तर चिकन आणि मटन 90,000 रुपये ती अशिक्षित बाई, का ज्या बाईला वाचता सुद्धा येत नाही, ती बाई 90,000 रुपये कमवते. आणि आमचे पोरं इंजिनियर होतात, BE होतात, IIT होतात, काय होतात ते होत असेल, आणि 10 आणि 12 हजार रुपये कंपनीत कामाला जातात. ही लाज वाटते आपल्या मराठी माणसांना. तुम्ही बाकीच्या परप्रांतीयाचं आपण उदाहरण का घेत नाही? अरे आज बघितलं सर, मला म्हणजे काय सांगताना अभिमान पण वाटतो. हे जे सुलभ शौचालय, सुलभ शौचालय हे पूर्वी प्रत्येक ठराविक विचार एक आपले वाल्मिकी मेहतर समाजाचे लोक काम करायचे, साफसफाई वगैरे. हा जे व्यवसाय कोणाचे सुलभ शौचालय, पूर्ण युपीचे ब्राह्मण लोकांनी घेतले. विचार करा, म्हणजे मला जातीवाद नाही करा सर, पण अभिमान वाटतो, कारण तुम्हाला काळानुरूप बदलावं लागणार आहे ना, तुम्हाला चेंज करावं लागेल. का शेळ्या मेंढ्या पाळायचं फक्त धनगरांचं काम आहे का? किंवा एखाद्या शेती करायचं का कुणब्याचं काम आहे का? विळा हातोडा बनवतो लोहाराचं काम आहे का? आता कॉम्पिटिशनच्या जगात आहोत आपण, लक्षात ठेवा. अनेक देशांची अर्थव्यवस्था ही पशुपालकांवर चालू आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा, इतका चांगला व्यवसाय बांधवांनो. तुम्ही फक्त आता आपल्या परिसरात कोणतं, आता जर कोणी इगतपुरीचं असेल तर तुम्ही जर तिथे म्हटले मला काठेवाडी शेळी पाळायची, तर मी 100% सांगतो ती शेळी जगणारच नाही, आणि जगलं तरी त्यांचे पिल्लं जगणार नाही, काय माजारी पडत. कारण वातावरण बघा तुम्ही, इगतपुरी, पेठ, सुरगाणा वगैरे पाण्याचं प्रमाण जास्त आहे. पण हे जर तुम्ही नांदगाव, येवला, चांदवड वगैरे ह्या भागात आपली गावठी शेळी सुद्धा चांगली चालते, तिथे शिरोही चांगली चालते, तिकडे जमनापुरी पण चांगली चालते. म्हणजे असं, आणि शक्यतो नवीन संशोधन शोधत राहा. जसं आता आमचा सरांचा माझा विषय झाला परदेशाचा, काय ईदच्या दिवशी खूप बोकड वगैरे, जे खशी बोकड असतात त्यांना खूप मार्केट असतं, ईदच्या दिवशी असतं 100, पण तुम्ही ट्रेडिंग करा. अरे तुम्हाला सांगतो, मी अजून माझ्याकडे अजून पण शेळ्या मेंढ्या भरपूर माझ्याकडे. मी ज्यावेळेला मार्केटमध्ये घेऊन जातो तर मला लाज वाटते. जो मनुष्य 8-8 महिने कष्ट करतो, आता हे बहुतेक शेतकरी ज्यांना माहिती आहे, ज्यावेळेला आपण एखादी शेळी मार्केटमध्ये घेऊन जातो तर ती शेळी आपण 8,000ला विकली, 8,000ला एखादं बकरू विकलं तर तेच बकरू शेजारचा व्यापारी फक्त 5 मिनिटात तो लगेच 9,000 विकतो. किती मिनिटामध्ये? 5 मिनिटात 1,000 रुपये त्याचा प्रॉफिट आहे. खरं आहे का नाही तुम्ही बघा आता, म्हणजे मार्केटमध्ये जाऊन बघा, म्हणजे तो 1 मिनिटामध्ये किंवा 5 मिनिटात 1,000 रुपये प्रॉफिट काढतो आणि तुम्ही 8 महिने सांभाळून ते 8,000 विकतात. थोडं ट्रेडिंगमध्ये पण आपण आलं पाहिजे. चांगल्या चांगल्या व्हरायटी शोधा, दूध देणाऱ्या चांगल्या शेळ्या कुठल्या आहेत त्याचं सर्चिंग करा. आता तर खूप साधारण आता माझ्यापेक्षा आता येतं तज्ज्ञ माणसं आहेत, पण मी सगळ्या शेळ्यांचा प्रयोग करून बघितला. माझ्याकडे बारबारी पण होती, मी आता शो म्हणून उस्मानाबादी पण आणल्या होत्या, त्याच्यानंतर आपल्या काश्मीरी शेळी होती माझ्याकडे, अनेक जातीच्या आणल्या होत्या मी शेळ्या वेगवेगळ्या. माझ्याकडे अनेक कंपन्यांनी लोकांनी व्हिजिट दिल्या. पण काय झालं सर, आपण म्हणतो बंदिस्त शेळीपालन म्हणतो 100% सक्सेस असं मला वाटतं, पण तुम्ही निदान तिला एक दीड तास तरी थोडंसं मोकळं सोडलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण सारखं एका ठिकाणी ना, कारण शेळी ही घरचा चारा आणि रानचा वारा आपण म्हणतो, आपली गावठी म्हण आहे, घरचा चारा आणि रान, थोडा रानातला वारा जरी ती शेळी किंवा गाय म्हैस खाऊन ना तर ती टवटवीत असते, चांगली असते. तर करा मस्तपैकी असं. आता शासनाच्या भरपूर योजना चालू आहे, केंद्र शासनाच्या योजना आहे की गोकुळ मिशन का कुठली आली आता ती एक आली, पण लाईव्ह स्टॉक कुठली एक मिशन ती एक योजना आली, 2-2 कोटीपर्यंत कर्ज उपलब्ध आहे, 50% सबसिडी त्याला. योजना घ्या तरुण आणि बांधवांनो, नोकरीच्या मागे लागू नका. आता नोकरी राहिल्याच नाही शिल्लक, काहीच खरं नाही नोकऱ्यांचं. तुम्ही फार आता इंजिनियर आणि डॉक्टर जरी झाले ना तर आता तुम्हाला 12 आणि 15 हजार 20 हजार तुम्हाला नोकरी मिळणार नाही, अशी परिस्थिती मार्केटमध्ये. करा स्वतःचा बिझनेस, स्वतः आपण गोठा झाडा, लेंड्या भरा, 10 रुपये किलोनी पॅकिंग करा, लेंडी विका तुम्ही मार्केटमध्ये. अरे एकदम जैविक खत म्हणून कोणी तुमच्या लेंड्या घेईल.
म्हणजे ती जे सगळं बाय प्रोडक्ट इतकं शेळीच्या दुधापासून मार्केटिंग करा फक्त. ते माझी वस्तू, ही वस्तू, हा कागद आहे, याला मार्केट कसं करायचं, कागदाचं महत्व पटवून सांगा तुम्ही. हे पटवून सांगा, आपोआप तुमचा एकदम धंदा यशस्वी व्हाल. आणि चिकाटी जिद्द ठेवा, ताळमेळ ठेवा आपल्या हिशोबाचा. किती बकरं झाले, किती मार्केटमध्ये गेले, की आपला प्रॉफिट किती आला, आपला लॉस किती झाला, या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ ठेवा. तुम्ही 100% यशस्वी उद्योजक व्हाल.